अहो अहो, काय होतं तुम्हाला? अहो, डॉक्टरांना बोलू का?
काय नको.
पाणी देऊ तुम्हाला?
काय नको, काय नको.
अहो.
मृत्यूबद्दल कुणालाही सांगत नाही. आम्हाला तसे बंधन असतात. मृत्यू.
अगं सुधा राणी, काय झालं तुला? हा, लोक काहीही म्हणतील, तुला काय वेड लागले का? काहीच नाही लागलं. ही मनाची समजूत असती बर का. तू शांत राहा, रिलॅक्स राहा. हा, तुला तसं काय वाटत असेल तर डॉक्टरकडे जायचं का आपण? जाऊया, चल आज आज आजच जाऊया. जायचं का दवाखान्यात? ओके, चल चल बरं.
तो म्हणतो ठीक आहे म्हणतो. तर नंतर त्याला जे, जे दिवस उजाडतो त्याला खुर्ची बसून जातं त्या आणि त्याला बांधून ठेवलं जातं. तो पंधरा दिवस त्याच्या डोक्यात तोच असतो, मला साप चावणार, मला साप चावणार, मला साप चावणार आहे, मला झ माझ्या शरीरामध्ये विषात विष येणार.